नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. आज मी तुमच्याबरोबर या छोट्या बटाट्यांची अतिशय चविष्ट, चटपटीत आणि झटपट होणारी अशी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे छोटे बटाटे स्वच्छ धुवून 50% एवढे शिजवून घेतले आहेत. यांची साल काढून घेतली आहे व यांना चाकूच्या साहाय्याने मी असे वेज पाडून घेतले आहेत. यामुळे जेव्हा आपण बटाटे फ्राय करू तेव्हा हे बटाटे तेलामध्ये फुटणार नाहीत. बटाटे 50% एवढेच शिजवून घ्यायचे आहेत, कारण नंतर ते ग्रेव्हीमध्ये सुद्धा शिजणार आहेत, मग ते खूप जास्त ओव्हरकुक होतील. त्यामुळे आपण बटाटे थोडे कमी शिजवले आहेत. अशा पद्धतीनं सर्व बटाट्यांना जे आहे चाकूने किंवा चमच्याने तुम्ही वेज पाडून घेऊ शकता. आता इथं 2 मोठे चमचे एवढं तेल मी कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे व त्यामध्ये हे बटाटे आपण छान फ्राय करून घेणार आहोत. चांगला गोल्डन रंग येईपर्यंत हे बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बटाटे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 1 चमचा एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. तुमच्याकडं सुक्या काश्मीरी लाल मिरच्या असतील तर तुम्ही त्या गरम पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे मिरच्या नाही आहेत त्यामुळे मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर पाण्यामध्ये अशा पद्धतीनं पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला काही घालायचे नाही, फक्त पाणी टाकून अशा पद्धतीनं पेस्ट तयार करायची आहे. आता या भाजीसाठी लागणारा जो स्पेशल मसाला आहे तो आपण बनवून घेऊया. इथे एका वाटीमध्ये मी 4 चमचे एवढं फ्रेश दही घेतलेलं आहे. दही खूप जास्त आंबटही नसावं किंवा फार जास्त जुनंही नसावं, अगदी फ्रेश आणि परफेक्ट आंबट असं दही आपल्याला इथं वापरायचं आहे. हे दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यामुळं दह्यामध्ये असलेल्या ज्या गाठी आहेत त्या आपल्या स्मूथ होतात व अगदी प्युरीसारखी आपली ही दह्याची पेस्ट तयार होते. व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीनं अगदी स्मूथ अशी आपल्याला हे दही बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. ही भाजी पूर्णपणे दह्याच्या ग्रेव्हीमध्येच बनवली जाते, त्यामुळे हिची चव जी आहे ती आणखीनच अप्रतिम तयार होते. चला तर मग अगदी मसाला डब्यामध्ये असलेलेच मसाले आपण यामध्ये वापरून ही भाजी बनवणार आहोत. इथं मी 1 चमचा एवढे धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर व 1 चमचा एवढा गरम मसाला टाकून घेतला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी कसुरी मेथीसुद्धा टाकून घेतलेली आहे. यामुळे भाजीची चव खूप छान होते. आणि आपण काश्मीरी लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी भाजीला वापरलेली आहे, त्यामुळे भाजी तिखट होण्यासाठी इथं मी अर्धा छोटा चमचा एवढं रेग्युलर लाल तिखट वापरलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्ती करू शकता. आता हे सर्व आपल्याला अशा पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्या भाजीचा जो मसाला आहे तो इथं तयार झालेला आहे.
मसाला दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बनवल्यामुळे आपले मसाले तेलामध्ये जळत नाहीत व व्यवस्थित आपली भाजी तयार होते. आपल्या दोन्ही पेस्ट तयार झालेल्या आहेत. बटाटेसुद्धा आपले फ्राय झालेले आहेत. बटाटे मी काढून घेतलेले आहेत. त्याच राहिलेल्या तेलामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. आता यामध्ये काही खडे मसाले आपण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आता आपल्याला अतिशय लो ठेवायची आहे. तेल हलकंसं गरम आहे. आता यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची व एक लवंग टाकलेली आहे. खड्या मसाल्यांचा वास भाजीमध्ये खूप छान येतो, त्याचबरोबर भाजीची चवसुद्धा खूप वेगळी लागते, त्यामुळे इथे मी खडे मसाले वापरले आहेत. यामध्ये एक मोठा चमचा एवढा मी जिरंसुद्धा टाकलेला आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपण अद्रक व कोथिंबीर यांची पेस्ट टाकून घेणार आहोत. या भाजीमध्ये आपण कांदा व लसूण वापरणार नाही आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता, पण ही रेसिपी पूर्णपणे दह्यामध्ये आपण बनवणार आहोत, त्यामुळे कांदा व लसूण आपण इथं वापरलेला नाहीये. आता आपण जी पाण्यामध्ये मिरचीची पेस्ट बनवली होती ती पेस्ट आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्येच छान या पेस्टला तेल सुटतं, म्हणजे त्यामध्ये जे असलेलं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं. अशा पद्धतीनं पेस्ट तेलामध्ये टाकल्यामुळे आपली जी मिरचीची पावडर आहे ती जळत नाही व आपल्या भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. अगदी रेस्टॉरंटमध्ये ज्या भाज्या बनवल्या जातात त्यामध्ये अशाच पद्धतीने पेस्टचा वापर केला जातो, त्यामुळं त्यांच्या भाज्यांना जो रंग आहे तो अतिशय सुरेख असा येतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आता यामध्ये थोडासा तिखटपणा वाढवण्यासाठी मी एक मिरचीचे 2 तुकडे करून टाकलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तुम्ही बघू शकता यामधील जे पाणी होतं ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट बनवली आहे व ती पेस्ट आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. ही कच्च्या टोमॅटोची पेस्ट आहे. तुम्ही टोमॅटो उकडून त्याची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण मी इथं कच्चाच टोमॅटो वापरलेला आहे. आता या टोमॅटोच्या प्युरीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या ग्रेव्हीमधून तेल बाहेर यायला सुरुवात होईल, म्हणजेच आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित शिजला जाईल. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीनं आपल्याला हे सतत हलवत टोमॅटोची प्युरी छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. अगदी परफेक्ट अशी आपली ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे.
आता आपण यामध्ये जो दह्यामध्ये बनवलेला मसाला होता तो मसाला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. वाटीमध्ये मी 1 चमचा एवढं पाणी घालून घेतलेलं आहे, ते पाणीसुद्धा मी यामध्ये टाकणार आहे. आता हे दह्याची पेस्ट जी आपण मसाल्याची बनवली होती ती या मसाल्यामध्ये छान मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला अतिशय लो ठेवायची आहे, कारण दही जे आहे ते लगेच करडल असं होतं, म्हणजेच अगदी दही व ग्रेव्ही वेगळी होऊ नये यासाठी आपण गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता दही अगदी छान पद्धतीनं मिक्स झालेलं आहे, अजिबात जाणवत नाहीये की ही ग्रेव्ही दह्याची आहे. तुम्ही बघू शकता या ग्रेव्हीला सुद्धा आपल्या छान तेल सुटलेलं आहे. अतिशय छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये फ्राय करून घेतलेले जे छोटे बटाटे होते ते आपण छान मिक्स करून घेऊया. ही रेसिपी तुम्ही मोठ्या बटाट्यांबरोबर सुद्धा ट्राय करू शकता. मोठ्या बटाट्याचे तुम्ही 4 किंवा 2 असे मोठे काप करून फ्राय करून बाकीची कृती अगदी सेम अशी बनवू शकता. पण दम आलूची जी रेसिपी आहे ती अशाच पद्धतीने छोट्या बटाट्यांबरोबर बनवली जाते, त्यामुळे मी तुमच्याबरोबर आहे अशी रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी आपली ग्रेव्ही इथं बटाट्यांमध्ये कोट झालेली आहे. आपण बटाट्यांना वेज पाडून घेतले होते, त्यामुळं ग्रेव्ही अगदी बटाट्यांच्या आतपर्यंत जाते व आपले बटाटे जे आहेत ते खायला अतिशय चविष्ट लागतात. इथं आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे व थोडीशी कसुरी मेथी मी इथं हातावरती चोळून टाकलेली आहे. यामुळे भाजीला खूप छान असा स्वाद व वास दोन्ही येतो. आता आपण ही ग्रेव्ही पूर्णपणे दह्यात बनवलेली आहे, त्यामुळं इथं मी अगदी थोडीशी साखरसुद्धा टाकणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही साखरेऐवजी गुळही टाकू शकता किंवा दोन्हीही नाही टाकलं तरी चालेल. त्याचबरोबर इथं मी भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व आपली गरमागरम ही दम आलूची भाजी तयार आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. ही भाजी तुम्ही अगदी गरमागरम भाताबरोबर किंवा फुलक्याबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबरही एन्जॉय करू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मस्त खा व खुश रहा. Thank you.